दहशत माजवीत लूटमार करणाऱ्या गावगुंडांची गावातून धिंड, तालुक्यातील गुन्हेगारांना के के पाटील यांचा डेमो. शिरपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत सावळदे येथे दहशत निर्माण करून लुटमार करणाऱ्या गाव व सडकछाप गुंडांना धडा शिकवण्यासाठी पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी संशयितांची त्यांच्या गावातून सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजच्या सुमारास धिंड काढून गुन्हेगारांना डेमो दिला. त्यामुळे गाव परिसरातील सर्वसामान्य नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. शिरपूर तालुक्यातील सावळदे येथे संशयित पप्पू उर्फ मुकेश प्रल्हाद कोळी, बोमल्या उर्फ भरत रवींद्र कोळी, गेंदे उर्फ नारायण देवीदास भील तिन्ही राहणार सावळदे, भायदास भील राहणार आमोदे व निलेश सोनवणे राहणार शिरपूर आणि पंचवीस ते तीस वर्षीय वयोगटातील चार ते पाच अज्ञात तरुणांनी गावात दहशत माजवीत मासे विक्री करणाऱ्या विजय छगन भोई या बत्तीस वर्षीय युवकास चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी मारहाण करून त्याच्या गल्ल्यातून एक हजार नऊशे रुपये बळजबरीने काढून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील काही संशयितांवर शहर पोलीस ठाण्यासह इतर ठिकाणी गुन्हे दाखल असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी शहर पोलिसांनी दाखल गुन्ह्यात चार संशयितांना अटक केली आहे. दरम्यान गुरुवारी सायंकाळी पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी संशयितांची सावळदे गावातच संशयितांच्या घरी पालकांना मुलांचे कारनामे सांगून घटनास्थळी पायी दिंडा काढून घटनाक्रम जाणून घेतला. या प्रसंगी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, तपासाधिकारी P S I Suresh Sonawane, police शोध पथकाचे पोलीस अंमलदार उपस्थित होते. पोलिसांनी गुन्हेगारांची गावात धिंड काढल्याने नागरिकांनी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. तसेच शहर पोलिसांचे कौतुक करीत होते.